Welcome to Rashmi's Rasoi. आंब्याचा सीझन संपत आलाय आणि आपण नेहमी आंबे फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवत असतो, पण आज मी तुम्हाला आंबे फ्रीझरमध्ये स्टोअर न करता ह्या आंब्याचा प्रीमिक्स कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे. या कच्च्या कैरीच्या प्रीमिक्स आणि Mango पावडरपासून आपण वर्षभर आम्रखंड, Mango आईस्क्रीम, Mango लस्सी, आंब्याचा शिरा किंवा असे वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. कच्च्या कैरीचं सरबत वर्षभर बनवण्यासाठी आपण ही कच्च्या कैऱ्या घेतल्यात. हे मी अर्धा किलो घेतल्यात, पण आपण सुरुवातीला काय मोजणार नाही आहोत. आणि नंतर आपलं गोड आंब्याचं पण आपण सरबत जे वर्षभर पितो त्याची पावडर बनवण्यासाठी मी हे पिकलेले हापूस आंबे घेतलेत, साखर घेतले आणि आपल्या कच्च्या कैरीची पावडर बनवण्यासाठी हा पुदिना यूज करणार आहोत, म्हणजे टेस्ट पण आणि कलर पण ह्याच्याने येईल. सर्वात आधी ह्या कच्च्या कैरीचं आपण वरचं साल काढून घेणार आहोत आणि अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, एकदम कच्चीच कैरी हवी म्हणजे त्याची टेस्ट चांगली येते. हे बघा, ह्या कैरींची आपण सालं काढून घेतलीत. आता ह्याला अगदी बारीक आपण चिरून घ्यायचे, कारण का आपण हे मिक्सरला लावणार आहोत. जेवढं बारीक चिरता येईल तेवढं चिरायचं आहे, कारण का आपण हे मिक्सरला लावताना ह्याच्यात पाणी नाही ॲड करणार, डायरेक्टच मिक्सरला लावणार आहोत. अशाच पद्धतीने सर्व कैऱ्या मी अशा बारीक चिरून घेते. हे बघा, एक एक करून तिन्ही कैऱ्या आपण कापून घेतल्यात बारीक. आता ह्या मी मिक्सीच्या भांड्यात घालते. पूर्ण ह्या तिन्ही काढून घेते. तिन्ही कैऱ्या आपण ह्या मिक्सीच्या भांड्यात घेतल्यात आणि आता हे बघा, जवळपास 2 मूठभर मी हे पुदिन्याचे घेतलेत. ह्यांनी कलर पण छान येईल आणि टेस्ट पण आपल्या सरबताची खूप छान बनेल. आता हे मिक्सरला अगदी बारीक आपण वाटून घ्यायचंय. झाकण उघडून दाखवते तुम्हाला. हे बघा, अगदी बारीक आपण असं हे वाटून घेतलंय. आता एका ह्या मेजरिंग कपनी किंवा तुम्ही कोणतेही आपल्या घरातल्या नॉर्मल स्टीलच्या पेल्यानी देखील मेजर केलं तरी चालू शकते. आता ह्याच्याने आपण हा किती गर निघालाय आंब्याचा पल्प तो मेजर करून घेणार आहोत आणि मग त्या प्रमाणातच आपण साखर ॲड करणार आहोत. हे बघा, हा एक झालाय, आणखीन आपण मेजर करूया.
हे बघा, आणखीन हा हाफ कप झालाय, म्हणजे 1.5 कप आपला हा मेजर करून झालाय आंब्याचा पल्प. आता ह्याच कपनी आपण जर हे 1.5 कप झालंय तर ह्याच्या 3 पटीने आपण साखर ह्याच्यात ॲड करणार आहोत. 3 पटीने म्हणजे 4.5 कप असं साखर होते, पण मी 4च कप साखर ह्याच्यात ॲड करणार आहे, कारण का मला जास्त गोड सरबत आवडत नाही, थोडंसं आंबट गोड असं आवडतं म्हणून मी 4 कप घालते. पण तुम्हाला अगदी गोड पन्ह्यासारखं आवडत असेल तर तुम्ही 4.5 कप घाला. मी ह्याच कपनी मेजर करून आता 4 कप साखर ॲड करते. हे बघा, 4 कप साखर आपण यात ॲड करून घेतली आहे. आता हे मिक्सचर आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर व्यवस्थित एकजीव होईपर्यंत, म्हणजे मेल्ट होणार नाही ती लगेचच, पण व्यवस्थित एकजीव होईपर्यंत आपण ह्याला मेल्ट करून घेणार आहोत. आणि तुम्ही बघितलं असेल पुदिना घातल्यामुळे ह्याला कलर पण छान आलाय. हे बघा, व्यवस्थित आपली साखर ही मिक्स करून झाली आहे. आता मी इथे ही 2 स्टीलची ताटं घेते आणि ह्या दोन्ही ताटांमध्ये अगदी पातळसर, जर 2 ताटात जास्त होत असेल तर 3 ताटांमध्ये काढूया, बहुतेक 3 ताटं होतील, 3 ताटांमध्ये काढते. पण हे बघा, असं एकदम पातळ लेअर येईल ना, असं हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला पंख्याखालीच म्हणजे फॅन खालीच वाळवायचं आहे, उन्हात ठेवायचं नाही. जवळपास 2 ते 3 दिवस लागतात फॅन खाली ह्याला वाळवायला. हे बघा, जेवढं पातळ करता येईल ना, आणि जर प्लास्टिकची पिशवी असेल तुमच्याकडे आणि डायनिंग टेबलवर जरी तुम्ही ठेवलं तरी पण त्याच्यावर पण होऊ शकते, पण मी मुद्दाम प्लास्टिकची पिशवी यूज नाही करत. आणखीन एका ताटात मी हे असं स्प्रेड करते आणि आता ही तिन्ही ताटं आपण फॅनखाली ठेवणार आहोत. आता उद्या मी तुम्हाला दाखवेल थोडंसं हे वाळलं का. हे बघा, आपल्या कच्च्या कैरीचं पन्हं म्हटलं तरी चालेल किंवा सरबत, त्याच्यासाठी आपली फर्स्ट स्टेप रेडी झाली आहे. हे बघा, आपण आता ह्या गोड आंब्याचा पल्प काढून घेणार आहोत. हे हापूस आंबे आहेत, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही केसर देखील घेऊ शकता.
आणि एक सांगायचं म्हणजे हे आमच्याच अगदी घरातलेच आंबे आहेत, आमच्या झाडावर आलेले. असं हे चमच्याच्या साहाय्याने आपण हा पल्प पूर्ण ह्याच्यात काढून घेऊया. हे बघा, असं पूर्ण हा पल्प मी काढून घेते. ह्याचा चमच्यानी काढला तर व्यवस्थित निघतो. हे बघा, चारी आंब्याचा पल्प आपण व्यवस्थित काढून घेतला. आता या मिक्सीच्या भांड्यात हा पल्प मी काढून घेते. हे बघा, पूर्ण पल्प हा मी काढून घेतला. आता ह्याला पण आपण एकदम फाईनली ग्राइंड करून घ्यायचं आहे. हे बघा, झाकण उघडून दाखवते तुम्हाला. अगदी फाईनली जसं आपण आंब्याचा ज्यूस करतो ना तसाच हा पल्प काढून घेतला. हा पण आपण मेजर करून घेणार आहोत. हा 1 कप झालाय. अशाच ह्यानी किती कप होतात ते मी मेजर करून घेते आणि सांगते तुम्हाला. 2 कप झालेत. हे बघा, बरोबर 3 कप आपला हा पल्प तयार झालाय. आता 3 कप पल्प असेल तर 3 कप साखर घालणार आहोत आपण. आणि दोन्ही याच्यात आपण साखर घालतो त्यांनी गोडवा तर येतोच, पण वर्षभर ही पावडर आपली टिकली पण जाते. म्हणजे साखर इथे प्रिझर्वेटिव्हचं काम करते. आता ह्याच्यात आपण 3 कप साखर ॲड करणार आहोत. 3 कप साखर मी ह्याच्यात काढून घेते. आता 3 कप पल्पला आपण ही 3 कप साखर काढून घेतली आहे. आता मगासारखं सेम आपण ही साखर ह्याच्यात मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, या पल्पमध्ये आपण साखर व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. जास्त मेल्ट करायची गरज नाही. आता सेम तशाच प्रोसिजरने आपण हा पल्प ह्या ताटांमध्ये काढायचा आहे आणि अगदी पातळ असा स्प्रेड करून घ्यायचा आहे. आणि हा पण आपण सुकवून घेणार आहोत. जेवढा तुम्ही पातळ ह्याला पसरवाल ना तेवढं लवकर आपला हा पल्पचं पावडर रेडी होईल. हे बघा, 3 ताटं आणि एका परातीत हा आपण पल्प व्यवस्थित स्प्रेड करून घेतलाय. आता हा पण आपण फॅन खाली सुकवून घेणार आहोत.
2 दिवस झाले आपण जे बॅटर तयार केलेलं हे आपल्या पिकलेल्या हापूस आंब्याचं आणि हे कच्च्या कैरीचं. हे बघा कसं पंख्याखाली छान हे वाळलं गेलंय, तुम्हाला दाखवते. आता 2 दिवसानंतर ह्याला आपण आहे ना असं मोकळं करून घ्यायचं आहे पूर्णपणे. ह्या ताटात पण मी मोकळं करून घेते. हे बघा, हे जे पिकलेल्या आंब्यांचं असतं ना हे वाळायला थोडं ना वेळ लागते आणि जे आपल्या कच्च्या कैरीचं आहे ना ते पटकन वाळलं जातं. त्यामुळे हे पूर्ण असं काढून घ्यायचं आणि पुन्हा आपण हे पसरून ठेवणार आहोत, म्हणजे पुन्हा फॅन खाली हे नीट वाळलं जाईल. हे बघा, 6 ते 7 दिवसांसाठी हे आपण कच्च्या कैरीची हे साखरेत घालून जे आपण सुकवत ठेवलेलं ते सुकवून घेतलंय आणि हे आपल्या पिकलेल्या आंब्यांची आहे. हे बघा किती सुंदर असं सुकलं गेलंय, ते पण फॅन खालीच. तुम्ही पण फॅन खाली सुकवा, कारण का उन्हात सुकवलं तर लवकर सुकेल, पण त्याच्यात धूळ किंवा कचरा ॲड होऊ शकते. हे म्हणजे अगदी हायजिनिक आहे. आणि मी ह्यात कलर नाही घातला म्हणून हे ड्राय झाल्यावर असं दिसतं. जर तुम्ही कलर घातलात कैरी मिक्सरला लावल्यावर तर हे बघा ती पावडर अशी दिसेल, म्हणजे दिसायला पण घरात मी ट्राय करते कलर न यूज करायसाठी. आणि हा असा आपण फूड कलर यूज केलेला, अगदी 1 ड्रॉपच यूज केलेला मी एका कैरीसाठी, त्याचं हा असं आपला हेच पावडरसारखं हे तयार झालंय. आता हे आपण दोन्ही हे मिक्सरला वेगवेगळं लावून घेणार आहोत. सर्वात आधी हे पिकलेल्या आंब्याचा जो आपण क्रश तयार करून घेतलाय हा मिक्सरला लावून घेऊया. तुम्ही बघू शकता, हे बघा फॅन खाली पण किती सुंदर असा तयार झालाय. हे बघा मिक्सरला आपण ह्याची छान पावडर करून घेतली, तुम्ही बघू शकता. अगदी आपण बाजारात ना टँग वगैरे आणतो विकत, तशीच ह्याची Mango पावडर आपली तयार झाली. ही एका बोलमध्ये काढून घेते मी आणि ही हाफच मी ताटातली पावडर करायला घेतलेली, आता आणखीन उरलेली हाफ आहे ती करून घेते. तुम्ही बघू शकता सुंदर अशी आपली ही पिकलेल्या आंब्याची पावडर तयार झाली आहे आणि त्याचा कलर आणि टेक्स्चर पण बघा किती सुंदर आलाय. अशाच पद्धतीने कच्च्या कैरीची पावडर पण आपण तयार करून घेऊया. आता आपण ह्या कच्च्या कैरीची पण पावडर करून घेणार आहोत. हे पण सगळं मिक्सचर मी ह्या मिक्सीच्या भांड्यात काढून घेते आणि छान ह्याची फाईन पावडर करून घेऊया. हे बघा कच्च्या कैरीची पावडर देखील आपली ही रेडी झाली आहे. ही पण एका बोलमध्ये मी काढून घेते. तुम्ही बघू शकता आपण ह्याच्यात कलर ॲड केला नाही म्हणून हा अगदी लाईट कलर आलाय, पण जर तुम्ही कलर ॲड केलात तर अगदी बाजारासारखा डार्क हिरवा कलर आपल्याला मिळेल.
अगदी रेडी झालेली आपल्या ह्या दोन्ही पावडर आता मी ह्या काचेच्या बरणीत, दोन्ही काचेच्या बरण्या घेतल्यात, त्याच्यात भरून ठेवते. तुम्ही बघू शकता ह्या दोन्ही पावडर आपण ह्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवल्यात आणि ह्या वर्षभर फ्रीजमध्ये न ठेवता देखील बाहेर अगदी व्यवस्थित राहतात. आणि ही जी Mango पावडर, पिकलेल्या आंब्याची पावडर बनवली आहे, ही तर तुम्ही लस्सीसाठी किंवा आपण आम्रखंड बनवतो किंवा आपण कोणताही आंब्याचा शिरा वगैरे बनवायचा असला तरी वर्षभरासाठी ही पावडर तुम्ही यूज करू शकता. अशाच पद्धतीने बनवलेली ही कच्ची कैरी आणि पिकलेल्या आंब्याच्या पावडरची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आता पावसाळा असला तरी पण घरच्या घरी ही पावडर तयार करू शकता. आणि जर तुम्हाला माझा हा Mango पावडरचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.